मी ना पोल्ट्री फार्म टाकते, म्हणजे कसं कोंबड्या, तसे मला कोंबड्या खायला लई आवडतात. बघ तोंडालाच पाणी सुटलं.
बेस्ट आहे.
असं करते, कोंबड्या विकते आणि कोंबड्या खाते. पिंके अगं काहीतरी कर जेणेकरून आहे ना तुला एवढा पैसा आला पाहिजे ना. काय आयडिया करशील बरं? एवढा पैसा पाहिजे, एवढा पैसा पाहिजे की काही शॉर्टकट आयडिया पाहिजे, शॉर्टकट. ए बाळे इकडे रे.
काय ग पिंकी?
अरे तुला एक प्रश्न विचारायचा होता.
काय?
अरे मला आहे ना पैसे कमवायचे, इतके पैसे कमवायचे, इतके पैसे कमवायचे ना की पैसाच पैसा, पैसाच पैसा पाहिजे. त्या पैशाच्या ढिगाऱ्याखाली मी दिसली नाही ना तरी चालेल, पण मला पैसा पाहिजे. म्हणजे शॉर्टकट काही आयडिया असेल तर सांगणार आहे.
हा एक आयडिया आहे. तू एक काम कर ना, पैशावाला पोरगा पटवून एखादा, म्हणजे कसं तुला ना घरादाराची ना गाडीची बंगल्याची कशीच कमी नाही राहणार तुला. मोकार पैसा भेटेल त्याच्याकडून. तुझा मोबाईल तरी संपला का त्याला सांगायचं, तुला शॉपिंग जायचं त्याला सांगायचं, काही पण कारण राहू दे तुझीवाली, काही सांग त्याला, मोकार पैसा उकळावायचा त्याच्याकडून फक्त. म्हणजे कसं तुला अडचणच नाही ना.
वेडा वेडा आहे का रे बाळ्या?
काय?
माकड तोंडे, तुला का विचारायलाच नको पाहिजे होतं. मी चांगली आयडिया देशील म्हणून विचारलं, पण माझंच चुकलं. काळ्या तोंड हे काय याच्या नादी लागले मी.
ए पिंकी, ऐक, चांगली आयडिया आहे. हट. लोकांना ना चांगला सल्ला सांगावा, लोकांना नाही वाईटच वाटतं. हट.
बाळा ना लय फालतू आयडिया देतो, त्यापेक्षा ना पैसे कमवण्याची कोण मला चांगली आयडिया दिली. हा गजा, गजा तरी मला पैसे कमवायची ना चांगली आयडिया दिली. शहरात असतो ना तर लय माहिती, त्यालाच विचारते. गजा बरं झालं इथेच भेटला रे.
बोल ना पिंकी.
अरे मी लय विचारात आहे.
कसल्या?
अरे आता कॉलेज संपत आलं, तर मी विचार करते मला पैसा कसा कमवता येईल.
हम्म.
थोडा झाडकाने कमवायचा मला, इतका पैसा कमवायचा, इतका पैसा कमवायचा, चिक्कार पैसा.
मग
म्हणजे ना वेळ पडली ना त्या पैशाच्या ढिगाऱ्याखाली मी पण नाही दिसली पाहिजे, पण पैसा मात्र आला पाहिजे, घर बसल्या पैसा आला पाहिजे. अशी काही आयडिया असेल शॉर्टकट पाहिजे तर सांग ना.
नोकरी कर ना मग. अरे नोकरी केल्याने पण पैसा मिळेल ना तुला.
अरे ती नोकरी म्हटलं ना 8-10 तास काम करा, आपल्या अंगाला आहे ना ताण नाही द्यायचा, शरीराला ताण नको. बसल्या बसल्या पैसा कसा येईल हे सांग ना. तू शहरात आहे म्हणून तुला विचारलं, ते चांगली आयडिया आहे.
अरे पिंकी, म्हणजे तुझं असं म्हणणं आहे की तुला काहीच न करता पैसा आला पाहिजे घरात बसून.
बरोबर गजा, ते
ते म्हणतात मी रे हरी खाटल्यावरी, तसं काहीतरी ना.
हा अगदी तसं.
बरं तुम्हाला एक तरी उदाहरण सांग बरं की ज्याने काहीच न करता पैसा मिळालाय त्याला. बरं आपल्या गावातलंच सांग चल कोणीतरी.
नाही ना कोणी?
नाही.
अरे पिंकी, पैसा असाच नाही मिळत. पैसा मिळवण्यासाठी ना मेहनत करावी लागते. हं? हे स्टीव्ह जॉब्स, रतन टाटा, अंबानी हे लोक काय घरात बसून नाही राहिले, हे बाहेर पडले, यांनी स्ट्रगल केला तेव्हा या लोकांना पैसा मिळाला. आता ते करोडपती झाले. तुला पण जर पैसा कमवायचा असेल ना तर तुला घराबाहेर पडावं लागेल. घरात आयता बसून कधीच पैसा मिळणार नाही. आणि आयता जरी मिळाला ना तर तुला त्याची किंमत नाही राहणार. लोकांना तू सांगणार काय पैसा कसा आला? हं?
बरोबर आहे गजा.
मग त्याच्यासाठी तुला बाहेर पडावंच लागेल, तुला ते स्ट्रगल करावंच लागेल.
पण मग मी करू काय रे?
तर पिंके, पैसा मिळवण्याचा कधीच शॉर्टकट नसतो, एवढं लक्षात ठेव. मला असं वाटतंय ना, तू बिझनेस कर बघ एखादा.
बिझनेस?
हा.
गजा, असं करते, गावात आहे ना कुठंच पोल्ट्री फार्म नाही, मी ना पोल्ट्री फार्म टाकते. म्हणजे कसं कोंबड्या, तसे मला कोंबड्या खायला लई आवडतात. बघ तोंडालाच पाणी सुटलं.
बेस्ट आहे. <laughs>
असं करते, कोंबड्या विकते आणि कोंबड्या खाते. आणि मग काही ते नाशिकच्या पुढे कुठे मिळतात म्हणे कोंबड्या, त्या 90% वाल्या, त्या घेऊन येते आणि गावभर कोंबड्या घ्या कोंबड्या, गावभर फिरते, कोंबड्या विकते आणि पैसा कमवते.
हा, हा.
काही टेन्शनच नाही बघ.
येस,
काय वाटतं?
मस्त आयडिया आहे, मस्त आयडिया. कर तू सुरुवात.
आणि गजा, बरं झालं बाबा तुझ्यापाशी आली आणि माझं ते आई त्या पैशाचं भूत उतरलं बघ. तू मला चार गोष्टी चांगल्या सांगितल्या ना, त्याच्यामुळे मला कळलं काहीतरी केलं पाहिजे, मग खरा पैसा येईल आणि तो पैसा मला टिकवता पण येईल. नुसताच पैसा पैसा करण्यापेक्षा शॉर्टकटपेक्षा लॉंग कट बरा, पण कसं पैसा नीट आला पाहिजे. तुझ्यामुळे मला कळलं बघ गजा, तुझ्यासारखा मित्र आहे ना लय भारी वाटतं. नाही पोल्ट्री फार्म टाकली ना तुला चिकन पार्टी, 2 कोंबड्या तुला.
<laughs> चालेल, येस, नक्कीच.
ये बर का पार्टीला येशील? आयता पैसा हा मिळत नसतो, त्यासाठी मेहनत ही करावीच लागते.
तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करा.
star marathi या चॅनलला लाईक करा, शेअर करा.